वाढत्या शहरीकरणामुळे अनेक शहरे प्रदूषणाच्या सावटाखाली असतानाच सोलापूर शहरात देखील असंच काहीसं चित्र दिसून आले आहे. मागील काही दिवसांपासून सोलापूर शहर वाहतूक शाखेने दंडात्मक कारवाई आकारण्याची मोहीम सुरू केली आहे. विशेषतः वाहनचालक, त्याशिवाय कागदपत्र नसलेली वाहने चालवणे आणि इतर अनेक गोष्टींचा यामध्ये समावेश आहे. परंतु सातत्याने पोलिसांनी अनेकदा कारवाई करून सुद्धा गाडीचे सायलेन्सर कर्णकर्कश आवाजाचे असल्याचे चित्र सोलापूर शहरात पाहावयास मिळत आहे. अनेक वेळा वाहने मॉडिफाय करण्याच्या हेतूने तरुण हे अनेक वेळा कंपनीने दिलेले सायलेन्सर सोडून दुसरे सायलेन्सर बसवतात. त्याच अनुषंगाने अनेकदा कर्णकर्कश आवाजातून ध्वनी प्रदूषणसोबतच इतरांना देखील त्याचा मानसिक आणि शारीरिक त्रास होतो. त्यालाच लागून शहर वाहतूक शाखेने अशा कर्णकर्कश सायलेन्सरवर कारवाई करण्याचे ठरवले आहे.
कारवाई झाली झालीच असती किंवा इतर लोकांना पण त्या सायलेन्सरचा त्रास झालेला झाला असता. त्याच्यासाठी मी न चुकता तो साऊंड, तो सायलेन्सर आणून इथं जमा केलो. तसंच तुम्ही पण स्वतःहून पोलीस मित्रांशी वाद न घालता त्यांनीही आपल्यासाठीच तो साऊंड, त्या साऊंडचा लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी पण रस्त्यावरती थांबून थांबून लोकांकडून तो सायलेन्सर काढून घेत आहे. तर माझे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही स्वतःहून असेच माझ्याप्रमाणे तो सायलेन्सर जमा करावा आणि पोलिसांना इतर सगळ्यांना सहकार्य करावं आणि सोलापुरातल्या विकासामध्ये पण भर घालावी. नमस्कार.
मागील काही दिवसांपासून सोलापूर वाहतूक शाखा अंतर्गत कर्णकर्कश सायलेन्सर असणाऱ्या वाहतूक गाड्यांवर कारवाई होत आहे. परंतु सोलापुरातील एका व्यक्तीने स्वतःहून आपल्या बुलेटचे सायलेन्सर काढून वाहतूक शाखेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन सहकार्य केलं आहे. ही चूक त्यांच्यासमोर आल्याने त्यांनी सायलेन्सर काढले. नेमकी त्यांची यामागील भूमिका काय होती ते आपण जाणून घेऊयात.
समाज प्रेरणेच्या भावनेतून त्यांनी आपल्या बुलेटचा जो मॉडिफाईड सायलेन्सर होता, ओरिजिनल सायलेन्सरच्या ऐवजी जो लावला होता, जो मोटर वाहन कायद्याच्या अनुषंगाने त्याचा मोठा आवाज असल्याने तो गुण नियमबाह्य असल्याने त्यांनी तो स्वतःहून आणून आमच्याकडे जमा केलाय. या पाठीमागं त्यांना आम्ही कोणतेही रिक्वेस्ट केलेली नव्हती. आमची कारवाई चालू असताना ते आले आणि त्यांनी जमा केला. समाज बांधिलकी असावी तर ही असं असावी, आपणही समाजासाठी काहीतरी देणं लागतो. ती त्यांची तळमळ त्यांच्या बोलण्याच्या बाईटमध्ये त्यांनी ती सांगितली, खूप चांगलं वाटलं. आणि अशा स्तुत्य उपक्रम यांच्यातून यांच्यापासून प्रेरणा घेऊन सोलापूरवासियांनी आप, आपण अजून कोणी आणून दिले तर आपलंही अशा प्रकारे आम्ही गुलाब पुष्प देऊन स्वागत करू. आणि त्यांनी दिलेल्या का या स्वतःहून केलेल्या याच्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे दंडात्मक कारवाई केली नाही, कारण त्यांनी तो स्वतःहून आणून दिलेला आहे. अशाच प्रकारे आपणही दिला नाही, किंबहुना काढून जरी ठेवला तर आपल्या विरुद्धही अशा प्रकारे कोणत्याही कारवाईला सामोरं जाण्याची वेळ येणार नाही. आपण सोलापूरवासीय आपल्या शहरामध्ये असंच कायदा सुव्यवस्था व्यवस्थित पालन करून चांगले दिवस आपण देशाचे नागरिक आपला या ठिकाणी आपला रोल बजावूया.
सोलापूर शहरात पुन्हा एकदा चांगुलपणाचे किंवा खरेपणाचे दर्शन आपल्याला या युवकाच्या माध्यमातून पाहायला मिळते. असा चांगुलपणा आणि खरेपणा यापुढेही आपल्याला पाहायला मिळावा अशीच अपेक्षा. Prasad Diwanji, local eighteen, Solapur.